Ah. ले <cloud noise> <power> ते मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आपण आधीच सांगितलं आपण त्याच्यासोबतच आहोत शरद पवार घटेल त्याची भूमिका पन्नास टक्क्याच्या हातून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय जेव्हा लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाहीतर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही आमचा निर्णय आम्ही आमचा निर्णय घेऊ आमदार साहेब समाजासाठी तुम्ही जी मागणी आहे पार्लमेंटमध्ये जी सगळी मागणी आहे पार्लमेंटमध्ये ऐकलं पार्लमेंटमध्ये झालं बऱ्या डायरेक्शन घेतलं पाहिजे दोन मीटर थांबा फक्त दोन मीटर दोन फक्त पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणणार की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही पक्षाची सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येणे नाहीत रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला पण याच्यासाठी झोपेत राहून आमच्या सगळ्यांना विधानसभेला सगळ्यांना पार्लमेंट मध्ये भूमिका पार्लमेंटमध्ये जी भूमिका आहे पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक आहे जी जाती जनगणनेची भूमिका जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका राहुल समाज कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं मी पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र पार्लमेंट